माझं गडप्रेम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे कोंढवी किल्ल्यावर. हा रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यामध्ये येतो. इथे येण्यासाठी तुम्हाला मुंबई गोवा महामार्गाजवळून कोंढवी गावाचा फाटा फुटतो. त्या गावापासून गावामध्ये आल्यानंतर तुम्हाला परत वरती आल्यानंतर तुम्हाला एक फाटा फुटतो. हे असं बोर्ड लावलेलं आहे, आटगाव भैरवनाथ देवस्थान कोंढवी. या मंदिराच्या तुम्हाला जाणार तुम्ही किल्ल्याच्या पायथ्याजवळ जाऊ शकता. गाडी मार्ग आहे, गाडीने जाऊ शकता तुम्ही इथे जाण्यासाठी. आपण किल्ल्याकडे जात असताना वरती आपल्याला पहिलं बजरंगबलीचं मंदिर लागतं. मंदिराच्या बाजूला आल्यानंतर आपल्याला जरा असा जुना पायरी मार्ग बघायला मिळतो. पायरी मार्गाने आता वरती आल्यानंतर आपण मंदिराकडे जाऊ. गडावरती वरती आल्यानंतर आपल्या खाली भैरवाचं मंदिर दिसतं. मंदिराजवळ आपण पोचलेलो आहे. हे नवीन मंदिर होते. त्या त्याच्या जास्त फार अवशेष दिसत नाही आपल्याला, थोडेफार असे दिसतात अवशेष, ते बघायला भेटतात. अशा मूर्त्या बघायला भेटतात आपल्याला. हे नंदीचं देवा. ला श्री भैरवनाथ मंदिर आटगाव कोंढवी असं एक मंदिर आहे. मंदिराच्या समोर ते सगळे अवशेष ठेवलेले आहेत.
ते लॉक असल्यामुळे आपल्याला आतमध्ये जाता येत नाही. कोंढवी किल्ल्यावर अवशेष काय जास्त बघायला भेटत नाही. थोडेफार आपल्याला तो ज्योत्यांचे अवशेष बघायला भेटतात. हा सगळा आजूबाजूचा गडमाथ्याचा सगळा गड गडमाथा आहे किल्ल्यावरचा. त्याच्यावर सगळं गवत आहे. किल्ल्यावरती काही अवशेष बघायला मिळत नाही. पाण्याचं टाकं आहे, ते आता नव्याने बनवलेलं आहे पाण्याचं टाकं, बांधकाम केलं त्याचं. थोडेफार ज्योत्यांचे अवशेष असे बघायला मिळतात.